नमस्कार, Pratishthan Academy आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही थंबनेलमध्ये वाचलंच असेल की ऑप्शनल कसा निवडला पाहिजे. आता हा एकदम हॉट टॉपिक आहे. वर्णनात्मक पॅटर्न दोन हजार पंचवीस आयोगाने घोषणा केली आहे आणि आपल्याला माहिती आहे की आता जो काही लेखी पॅटर्न आहे त्या सगळ्यासाठी आपल्याला फॉर्म भरतानाच ऑप्शनल कुठला निवडायचा आहे ते ठरवायचं आहे. मग त्यासाठीच आम्ही हा व्हिडिओ बनवलाय. एक सात मिनिटात आठ मिनिटामध्ये तुमचा हा डोक्यातनं विषय क्लिअर होईल अशी अपेक्षा करतो आणि व्हिडिओला सुरुवात करतो. ऑप्शनल कसा निवडावा, आता हे सात ते आठ पॉईंट आम्ही इथं काढलेत. ह्या पॉईंटवरून आपण ठरवणार आहे किंवा तुम्हीही ठरवू शकाल, डिसिजन घेऊ शकाल की कोणता ऑप्शनल निवडला पाहिजे. पहिला पॉईंट काय बघा, पॉप्युलर विषय आणि ट्रेंड अनालिसिस. हा तुमच्या मित्रांमधला गप्पाचा विषय, म्हणजे पॉप्युलर विषय कुठला. कोणी म्हणतं अँथ्रोपॉलॉजी खूप पॉप्युलर विषय, तो घेतला पाहिजे, टाकून देऊ आता, नंतर बघू तयारी कशी करता येईल. नंतर ट्रेंडचा अनालिसिस, आपल्याला काही टॉपर माहिती असतात UPSCचे, आपण म्हणतो की त्या टॉपरने घेतलाय, आपण पण घेतला तर आपल्याला सुद्धा चांगले मार्क मिळतील. तर मित्रांनो नक्की निश्चितच असं काही नाहीये, त्यामुळे हा पॉईंट म्हणावं तितकासा इम्पॉर्टंट नाहीये, पण तरी आपण इथं घेतलाय. ट्रेंड अनालिसिसचा फायदा होतो, UPSC मध्ये होतो. बरेचसे विद्यार्थी असं करतात की आता ह्या वर्षी कुठल्या ऑप्शनलला चांगले मार्क आले, म्हणजे पूर्वीच्या काळात असं व्हायचं की पब्लिक ऍडमिनिस्ट्रेशन होता, त्याला खूप चांगले मार्क येत होते, मग सगळे विद्यार्थी ऑप्शनल बदलायचे पब्लिक ऍडमिनिस्ट्रेशन. काही विद्यार्थ्यांना जॉग्राफीच्या बाबतीत असं झालं, पण शक्यतो असं होत नाही विद्यार्थ्यांना. तुम्ही जेव्हा ऑप्शनल ठरवता तेव्हा हे खालचे काही महत्त्वाचे पॉईंट आहेत ते तुम्ही लक्षात घ्या. पूर्ण व्हिडिओ झाल्यानंतर मी काय म्हणतोय ते तुम्हाला समजेलच. एनसीईआरटीची मदत, ऑप्शनल निवडताना एनसीईआरटी किंवा आपलं बालभारतीचं स्टेट बोर्डाचं पुस्तक कुठलंही ते निवडताना कसं काय मदत होऊ शकते, तर एनसीईआरटीचं पुस्तक घ्यायचं, कुठलंही घ्या, हिस्ट्रीचं घ्या, पॉलिटीचं घ्या, जॉग्राफीचं घ्या, सोशोलॉजीचं घ्या. हे पुस्तक घेतल्याच्या नंतर तुम्ही कागद पेन घेऊन बसा आणि त्याच्या खाली जो कुठला प्रश्न दिलाय, म्हणजे एक टॉपिक वाचायचा आणि त्या खालचा प्रश्न स्वतः लिहून बघायचा. लिहिल्याच्या नंतर तुम्हाला काय कळेल की हिस्ट्रीमधल्या फॅक्ट माझ्या लक्षात राहत होत्या पण मला विषय नीट समजला होता, जॉग्राफीमध्ये माझ्या फॅक्ट चुकत होत्या पण मला विषय समजत होता. परत जॉग्राफी पॉलिटीचं सांगितलं, जॉग्राफीचं पण तसंच की फॅक्ट चुकल्या पण संकल्पना लक्षात आलती, आणि सोशोलॉजीमध्ये संकल्पना लक्षात आली पण फॅक्ट चुकल्या किंवा बोथ, असं काहीतरी तुम्हाला उत्तर लिहिल्याच्या नंतर पिक्चर क्लिअर होईल. मग हे तुम्हाला खूप जास्त महत्त्वाचं ठरतं तुम्ही ऑप्शनल निवडता तेव्हा. हे उत्तर तुम्ही तुमच्या एखाद्या टॉपर मित्राकडून किंवा तुमच्या मित्राकडून ज्याचा अभ्यास चांगला आहे किंवा एखाद्या शिक्षकाकडून किंवा तुम्ही आम्हाला या नंबरला पाठवा, चौऱ्याण्णव वीस सदोतीस पन्नास तेहतीस हा pratishthan Academyचा नंबर आहे. या नंबरला तुम्ही व्हॉट्सअपला तुमचं ते लिहिलेलं उत्तर पाठवा, आम्ही तुम्हाला मदत करू. तर एनसीईआरटीची मदत शंभर टक्के तुम्हाला ऑप्शनल निवडताना होऊ शकते. त्यानंतर काय, पदवीचा विषय तुम्ही बघितलं असेल मागच्या तीन वर्षात जेव्हा तुम्ही डिग्री कंप्लीट करता किंवा चार वर्षात डिग्री कंप्लीट करता, मी इथे जे इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडचे स्टुडंट आहेत त्यांच्याबद्दल बोलत नाहीये, पण जे तीन वर्ष म्हणजे ज्यांनी ह्युमॅनिटीजमध्ये म्हणजे कला शाखेत ज्यांची पदवी आहे, म्हणजे इतिहास आहे, भूगोल, पॉलिटिकल सायन्स, सोशोलॉजी, मराठी वाङ्मय असा कुठलाही विषय घेऊन जर तुम्ही पदवी केली असेल तर तुम्हाला लक्षात आलं असेल की मागच्या तीन वर्षात तुम्ही बरेचसे वेगवेगळे रेफरन्सेस वापरलेत, तुम्हाला महत्वाच्या संकल्पना कळाल्यात, त्या विषयाच्या कोरची तुम्हाला एकदम चांगली माहिती आलेली असते, तुम्हाला नव्याने त्या गोष्टींना व्हिजिट करायची गरज नसते. त्यामुळे वैकल्पिक विषय निवडताना पदवीचा विषय निवडणं कधी तुम्हाला बेटर ठरतं. आता जे विद्यार्थी इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडचे आहेत, आता इथे सब्जेक्टिव्ह आणि ऑब्जेक्टिव्ह असा एक वेगळा मुद्दा इथे क्रिएट होतो, म्हणून मी तुम्हाला सांगतो. सब्जेक्टिव्ह म्हणजे काय की एखाद्या प्रश्नाचं उत्तर तुमच्या मित्रांनी, तुम्ही, तुमच्या मैत्रिणींनी असं तिघांनी लिहिलं, जर ते वेगवेगळे येत असेल तर ते झालं सब्जेक्टिव्ह, आणि तिघांचं उत्तर जर सेम येत असेल तर ते झालं ऑब्जेक्टिव्ह. आता इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडचे जे स्टुडंट आहेत ते कुठल्या कुठल्या केमिस्ट्री, फिजिक्स, मॅथमॅटिक्स यातला जर कुठला त्यांनी ऑप्शनल घेतला तर त्यांचे उत्तर ऑब्जेक्टिव्ह म्हणजे सेम उत्तर राहणार. आता त्यांना किती कॉन्फिडन्स आहे, म्हणजे तुम्ही केमिस्ट्री जर ऑप्शनल म्हणून घेतला तर तुम्ही तेवढा डीप त्याचा अभ्यास करू शकताल का? म्हणजे डिग्रीला असताना गोष्ट वेगळी आहे, पण ऑप्शनलला तुम्हाला फार डीपमध्ये जाऊन विषयाच्या संकल्पना, वेगवेगळे लिंकेजेस समजून घ्यावे लागतात. तसं तुम्हाला करता येणार आहे का? आणि तसं करता येत येणार नसेल तर तुम्ही मी सांगितलं तसं एन सी आर टीची मदत घेऊन ऑप्शनल निवडू शकता. आता जनरल स्टडीजचा अभ्यासक्रम हा एक खूप इम्पॉर्टंट मुद्दा आहे. आपल्याला आता माहिती आहे की G S one, G S two, G S three आणि जी एस फोर असे चार आपल्याला विषय आहेत. जी एस वन आहे, जी एस टू आहे, जी एस थ्री आहे आणि जी एस फोर आहे. ठीक आहे. आता G S one, G S two, G S three, G S four मध्ये कुठले विषय आहेत? तर जी एस फोर मध्ये इथिक्स आहे आपल्याला माहिती आहे. जी एस थ्री मध्ये काय काय आहे? इकॉनॉमिक्स आहे, इकोचा पार्ट मेजर आहे, त्यानंतर टेक्नॉलॉजीचा पार्ट आहे. आणि जी एस टू मध्ये आपल्याला माहिती आहे पॉलिटी जास्त आहे आणि जी एस वन मध्ये हिस्ट्री आणि जॉग्राफी असे दोन विषय महत्वाचे आणि सोसायटी एक आहे याच्यामध्ये आणि डिझास्टर मॅनेजमेंटचा पार्ट आहे. तर जेव्हा तुम्ही ऑप्शनल निवडताना मित्रांनो, समजा तुम्ही हिस्ट्री ऑप्शनल निवडला तर तुम्हाला लक्षात येईल की पहिला जो आपला पेपर आहे त्यातला थर्टी पर्सेंट पार्ट, सेकंड पेपरमधला इंटरनॅशनल रिलेशनचा काही पार्ट आणि जी एस फोर मधला जे काही महत्वाचे थिंकर आहेत ते तुम्हाला हिस्ट्री ऑप्शनल घेतला तर फायदा होऊ शकतो. अभ्यासक्रम ओव्हरलॅप आहे, तुम्हाला तोच अभ्यास परत करण्याची गरज पडणार नाही. पॉलिटिकल सायन्स घेतला तर सेकंड पेपर आपल्याला माहिती आहे पूर्णच्या पूर्ण पॉलिटी. बरेचसे विद्यार्थी हा एक निकष लावूनच ऑप्शनल घेतात, असं करू नका, सगळे निकष लावा आणि मग बघा कुठला ऑप्शनल घेतला पाहिजे. पॉलिटीला विषय सरळ ओव्हरलॅप होतोय म्हणून पॉलिटी घेणं हे शंभर टक्के चुकीचं आहे. तुम्हाला त्या विषयात इंटरेस्ट किती, असं व्हायला नको. तुम्ही ऑप्शनल घेतल्यानंतर नंतर नंतर तुम्हाला वाचायचाच कंटाळा येतो, कारण की नवीन एखादा विषय ठरवताना तुमची रुची खूप महत्वाची आहे. पुढचा पॉईंट तोच आहे की तुमचा विषयातला इंटरेस्ट किती. ठीक आहे. आता तुम्ही लोकसत्ता पेपर वाचत असाल किंवा कुठलाही मराठी पेपर वाचत असाल, त्यातली एक पुरवणी येते, त्या पुरवणीत तुम्ही कुठला तरी विषयाचा आर्टिकल आवर्जून वाचता, म्हणजे सिंधू संस्कृतीच्या लिपीचा झाला उलगडा हा टॉपिक तुम्ही वाचत असाल म्हणजे तुमचा इतिहास विषयाकडे कल आहे. तुम्ही पॉलिटिकल न्यायव्यवस्थे रिलेटेड काही आर्टिकल वाचत असाल, असं आपसुक आपण वाचायला लागतो बघा, ते आर्टिकल वाचतो, तो विषय वाचतो, तो तुमचा विषयातला इंटरेस्ट कुठला आहे तो खूप जास्त तुम्हाला बेनिफिट देऊ शकतो. म्हणजे वाचताना कंटाळा नाही आला पाहिजे. <clears throat> म्हणजे कुठलाही तुमच्या विषयामध्ये ज्यात स्ट्रॉंग इंटरेस्ट आहे तो विषय जर ऑप्शनल असेल तर नक्कीच तुम्हाला ते चांगले मार्क देऊ शकतात. त्यानंतर मार्गदर्शन व स्टडी मटेरियल. आता तुम्ही इथं समजा एक ऑड कुठला तरी ऑप्शनल घेतला, पाली ऑप्शनल घेतला आणि पालीची फॅकल्टीज पुण्यात नाही, स्टडी मटेरियल पुण्यात नाही, मग तुम्ही कसं करणार, दिल्लीला जाणार, मग बऱ्याच जणांना ते फिजिबल होत नाही. तर तुम्ही स्टडी मटेरियल आणि मार्गदर्शन तुम्हाला शंभर टक्के अवेलेबल आहे का हे तुम्ही बघितलं पाहिजे. त्यासोबतच काय, तयारीसाठी लागणारा वेळ. आता तयारीसाठी वेळ लागतो. बरेच म्हणतात की इतिहास खूप मोठा आहे, पॉलिटिकल सायन्स खूप मोठा आहे, समजून घ्यायला खूप मोठा आहे, तर मग तिथेच शिक्षकांचा क्लासेसचा रोल असतो. तुम्हाला त्याच्यामध्ये लिंकेजेस करून देणं, तुम्हाला उत्तराचे फ्रेमवर्क काढून देणं, तुम्हाला नोट्स बनवून देणं, तुम्हाला कुठल्या पॉईंट महत्वाचे लिहिले पाहिजे ते सांगणं, वारंवार लिखाणाचा सराव करून घेणं, ह्या सगळ्या गोष्टींसाठी किती वेळ लागणार आहे ह्याची तुम्हाला पूर्व माहिती नसेल तर तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करा, डिस्कस करा मित्रांशी, टॉपरशी डिस्कस करा, तुम्हाला कळेल की किती वेळ कुठल्या ऑप्शनलला लागू शकतो. तो पण एक महत्वाचा फॅक्टर ऑप्शनल निवडताना आहे. मित्रांनो, ऑप्शनल हा पाचशे मार्काचा आहे आणि G S one, G S two, G S three, G S four हे हजार मार्काचा आहे. तुम्ही जर रेंज बघितली तर तुम्हाला लक्षात येईल की हजार मार्काचे जे जी एसचे विषय आहेत ना मित्रांनो, ह्याच्यामध्ये तुम्हाला मॅक्झिमम मार्क किती आहे, रेंज तीनशे दहा ते तीनशे नव्वद पर्यंत मार्क मिळू शकतात. आणि पाचशे मार्काचा जो ऑप्शनल आहे ह्याच्यामध्ये रेंज असते दोनशे दहा ते दोनशे ऐंशी. ऑप्शनल तुम्हाला कधीही फायदेशीर आहे जर तुम्ही फार व्यवस्थित केला, तुमच्याकडे स्टडी मटेरियल असेल, व्यवस्थित गायडन्स असेल. हे एक महत्वाचे पॉईंट आम्हाला जे वाटतात त्या प्रत्येक पॉईंटचा विचार करून ऑप्शनल निवडा. कुठलाही एक पॉईंट मित्र म्हणतोय म्हणून आत्ता टाकू नंतर बघू असं करू नका. ऑप्शनल निवडताना हे सगळे मुद्दे विचारात घ्या. कुठलाही डाऊट आला मला, मी आत्ताच कॉन्टॅक्ट नंबर दिलाय, त्याच्यावर माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, विचारा, नक्कीच तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करू. आणि तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा. लिखाणासाठी कुठलाही गायडन्स लागला आम्हाला फोन करा. धन्यवाद.